माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करो ग्रंथन, रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी रामाचा पाळणा म्हणत आहे. आयद नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्र रत्नाचा लाभ झाला. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळ जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो रे जो. रघुवंशाचा कुळदीपक, दीनानाथाचा शे पालक, गाई आणि ब्राह्मणांचा सेवक, राजा दशरथाचा जीव की प्राण एक, जो बाळा जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण की एक, जो बाळा जो रे जो. बारशाचा तो सुवर्ण सोहळा, ऋषी मुनी हो सारे झाले गोळा, रत्न जडित हर घालून गळा, जोजवीती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो रे जो. जोजवीती नर नारी लढियावाळा, जो बाळा जो रे जो. जनकपुरीचा जनक राजाने गाजावाजा करून थाटा माटाने, सीता स्वयंवर रचिले त्याने, तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो रे जो. तेथे गेले राम योगा योगाने, जो बाळा जो रे जो. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाळा, लंकापती रावण लज्जित झाला. दशरथ नंदन चतुर्भुज माळा, जो बाळा जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज माळा, जो बाळा जो रे जो. दशमुखी तो वदिला रावण आणि कुरा दैत्य तो कुलकर्ण. दशमुखी तो वदिला रावण आणि कुरदैत्य तो कुंभकर्ण. राक्षसारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो रे जो. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो रे जो. चंद्र सूर्यापरी तेजोमय छान, पाळण्यात बाळ खेळे थाटाना, नाचती नरनारी विसरुनी भान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो रे जो. अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो रे जो.
बालपण गेले खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा. साजीची सुनबाई आणावी माता, घडोघडी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो रे जो. घडोघडी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो रे जो. घडघडी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो रे. श्री रामचंद्र प्रभु की जय. बोल हनुमान की जय. राम लक्ष्मण सीता मैया की जय.